घटस्थापनेच्या दिवशी शेतातील माती आणून देवघरासमोर आपण त्या मातीमध्ये धान्य मिक्स करून त्यावरती घट ठेवून घटस्थापना करत असतो, आपल्या घरामध्ये घट बसवत असतो. यातील धान्य हे नवरात्र संपेपर्यंत चांगल्या प्रकारे उगवते. घटाला आपण दररोज पाणी शिंपडत असतो, माळा घालत असतो, नैवेद्य दाखवत असतो. परंतु काही वेळेला घटातील धान्य जे आहे तर ते कुजते, घटाला भुरा येतो. जेवढा आपला घट हा दाट आणि हिरवागार उगवतो तेवढी जास्त सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये येते, तर अशी मान्यता आहे. म्हणूनच आपला घट हा दाट, हिरवागार आणि भरगच्च उगवावा तर यासाठी काही टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत. घटासाठी वापरलेले धान्य भरीवच घ्यायचे आहे, पोचट धान्य घ्यायचे नाही. त्याचप्रमाणे अजून अशा कोणकोणत्या टिप्स आहेत याची पूर्ण माहिती पाहण्यासाठी खाली चॅनलचे नाव आणि लोगो आहे, त्या ठिकाणी त्रिकोणी प्ले बटन आहे, तर त्यावरती क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.